Hi! Like, subscribe and share.
Comment में लिखो.
And comment में लिखो.
कोकण ऐसा ऐसा मराठवाडी जाऊ नाही काय.
जाई राहिले, जाई राहिले, जाई राहिले.
जाई राहिले.
हॅट्स ऑफ आहे की मराठी न शिकता डायरेक्ट खानदेशी.
डायरेक्ट खानदेशी.
हे बघा. करतोय रात्रीचा नाईट.
हाँ. Hi! Like, subscribe and share.
Comment में लिखो.
And comment में लिखो.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, आता मी इकडे जैन हिल्सला आलेलो आहे. आम्ही सगळ्या परिवर्तनच्या टीम आणि काल जे कर्ण नाटक झालं त्याच्यातले सगळे कलाकार वगैरे आम्ही सोबत आलेलो आहे त्यांच्यासोबत. हे बघा इथे. सगळेजण आहे.
मेरा पचका हो गया.
एक और चीज तुम बोल रही थी ना, बस में आके बतानी है.
What a beautiful spot. I have to take photo.
चलो चलो चलो, डांस करना है, डांस.
मैं समझता हूँ कि पिछले जन्म का मेरा कुछ उनका ये था.
इकडे आम्ही आता इथं ऑफिसमध्ये आलेलो आहे, डायरेक्ट सगळं बघतोय आम्ही मित्रांनो. तर चला, आता पुढचं अजून दाखवतो तुम्हाला. इथं बोलता कमी पण इथं माहिती खूप भेटते डायरेक्ट. हे बघा, हे पूर्ण ऑफिस आहे डायरेक्ट आणि इथं भंवरलाल जैन बसायचे या साईडला. हे बघा.
सर, आप बैठ जाते
आता आम्ही वरच्या साईडला जेवणाला जातोय मित्रांनो. आता आम्ही इकडे कारमध्ये जातो, तिथं फक्त गाडीमध्ये 7 जणांची कॅपॅसिटी तुम्हाला.
एकदम फ्रेश ग्रुप है.
आता आम्ही तिकडे चाललोय,
बस गाना था.
उतरलेलो आहे, आता जातोय आम्ही मित्रांनो तिथे.
ते पाहते जात आहेत.
आम्ही इथं जेवणाला आलोय, जेवण वगैरे करतो, मग अजून पुढचे स्पॉट पाहतो. आम्ही जेवण वगैरे झालेलं आहे आमचं सर्वांचं. आता इथं थोडं बसतो, मग आम्ही बाहेर जातो फिरायला.
आता तुझी पाळी किती ते टाळी हो आता तुझी पाळी.
नाही, अजून इकडे जळगाव गांधी तीर्थ फिरतोय आम्ही.
भूषण दादा, इकडे बघ.
आज संध्याकाळी आहे ट्रेन 5:30 वाजता.
जय.
ये बहुत
जय.
जय जय, हाय.
हो.
येस.
850 लोग काम कर रहे थे, 2400 घंटे काम चल रहा था इस प्रोजेक्ट पर. So specially we use sandstone to this whole construction.
ये रोज होता है सुबह?
Yes, activity daily.
अरे आज हम आ सकते।
आप अगर सुबह आते थे तो आपको एक्टिविटी चरखा सीखने को मिलता था, आप खुद एक्सपीरियंस कर पाते थे ये चीज़.
नेक्स्ट टाइम हम आते।
क्या होता है चरखा ना?
We have a short time activities museum. We need maximum time requirement 2.5 hour.
हाँ। O.
We have a short time.
आता आम्ही इकडे मध्ये जातो म्युझियममध्ये तिकडे मित्रांनो. चला तिकडे.
Yes, these are our spinning wheel. We use in the morning. We kept our last section, the various type of spinning wheel. Building got Griha Award fire rating, Green Building Award.
यहाँ पे क्लासेस भी होते
Yes, we have an academic course, 1 year diploma regular program, 1 year diploma program, जो कि 1 year का रहता है पूरा.
क्या क्या रहता है?
तो वहाँ पे डिप्लोमा इन सोशल साइंस में ऑन गांधी फिलोसॉफी के ऊपर ये पूरा कोर्स होता है. आफ्टर ग्रेजुएशन कोई भी कर सकता है. प्लीज आइए.
आता इकडे आम्ही जातो डायरेक्ट आता मित्रांनो. तर चला.
खाली बघशील.
टडंग टडंग.
नहीं, वो नहीं पड़ेगा. डायरेक्ट उलटच फिरल वाटतं ते.
मित्रांनो, आता हे सगळं वगैरे गांधी तीर्थ पाहून झालेलं आहे आणि इथं शॉपिंगच्या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहे. आता इथं शॉपिंग वगैरे आम्ही केलेली आहे आणि आता हे बाकीच्यांचं बिलिंग होतं आहे. इथं बिलिंग वगैरे करतो आणि मग निघतो आम्ही डायरेक्ट. हा गाईस, मध्ये परमिशन नव्हती तर सगळे मोबाईल वगैरे लॉकरमध्ये ठेवलेले होते. तर मध्ये पाहण्यासारखं खूप मस्त होतं. तर कॅमेरा काय म्हणजे मध्ये घेऊन जाऊनच दिला नाही कोणाचाच, सगळ्यांनी मोबाईलमध्ये होते, आम्ही लॉकरमध्ये. तर चला, मी इथून निघतोय. इथून झालेलं आहे, आता डायरेक्ट स्टेशनला जातो आम्ही. आता यांना कलाकारांना आम्हाला सोडायचं आहे, ते जात आहे त्यांच्या गावी. चला गाईस, मी आता इथून डायरेक्ट जातो आम्ही गावात जायचं जळगावला स्टेशनला डायरेक्ट. आणि बघतो आता गाडी कोणती करायची यांच्यासाठी. चला.
आता आम्ही इकडून निघालेलो जैन हिल्समधून. आता डायरेक्ट आम्ही गावात जातो जळगावला. बघतो गाडीची काय पोझिशन आहे.
पण मस्त केलं खूप ग्रेट. हे सगळं अनुभवण्यासारखंच आहे. छान.
या वातावरणासाठी लोक हजारो हजारो मैल दूर जातात.
हो.
आलेलो आहे. मुंबईच्या गाड्या पूर्ण पॅक आहे डायरेक्ट. आता स्टेशनला यांचं तिकीट, आता स्टेशनला आलेलो आहे. आता आम्ही इथं म्हणजे तिकीट कॅन्सल करायचे, ते पैसे रिफंड घेऊन सण आम्हाला गाडी बुक करायची. तर बघतो आम्ही कोणती गाडी भेटते, प्रायव्हेट गाडी. आणि हा उद्या मुंबई जाणं अर्जंटच आहे सकाळी. आता काउंटरला जातो, तिकीट कॅन्सल करतो. भरलेले आता काही तिकीट वगैरे कॅन्सल करतो आम्ही आता इथे. आता तिकीट वगैरे कॅन्सल केलेलं आहे. आता स्टेशनवरून निघतो आणि
नाही, तसं काही नाही.
हां.
जातो आहे.
नाही, आता आपण भाऊंच्या
आता आपण भाऊंच्या भाऊंच्या सृष्टीला जाऊन आहे.
भाऊंच्या जातो आहे.
जातो आहे.
जातो नाही, जातो.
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 बहुत ही ज्यादा सिखा रहा है.
<laughs> ये डिटेलिंग हुआ, डिटेलिंग.
जातो. ठीक आहे. आता आपण भाऊच्या भाऊंच्या सृष्टीला सृष्टीला जाऊन जातो.
हा. भाऊंच्या अरे, इतकं कन्फ्युज नका करू नाही तर हा, गुड गुड गुड. हा. जातो. हा.
आहे.
आहे. ओ गॉड.
तुमको पता है क्या, महाराष्ट्र में 6 या 7 डिवाइड हुए, एक खानदेश, विदर्भ, कोकण, ऐसा ऐसा.
इसको वापस भेज.
मराठवाड़ी. नहीं.
हाँ.
अरे.
अभी खानदेश में बोलो.
ठीक आहे.
क्या महाराष्ट्र.
आता आपण
हाँ, आपण ये सही यूज किया है.
भाऊंच्या सृष्टीले
सृष्टीले. सृष्टीले.
चालले आहे.
चाललोय.
चालले आहे. अब तूने चेंज कर दी. जा, ठीक.
चल के पुढे.
स्क्रिप्ट चेंज कर दी इसने.
अरे ये आता हा.
आता आपण भाऊंच्या सृष्टीला जातो आहे.
सृष्टीले चाललो जाऊ नाही काय?
जाई राहिले.
खुद
जाई राहिले.
जाई राहिले, हा.
जाई राहिले.
जाई राहिले.
कराने लग गए अब. अरे वो लड़की.
आता आम्ही खाली जातो इकडे.
चाललो, हा जातो.
आता ते बाकीचे जण गाडीने येतात, रिक्षाने.
आधी काटा पाहिला, आडवा काट्यावर पाय ठेवला का गेला.
तुम्ही ज्या वोडाफोन क्रमांकाचा संपर्क करू इच्छिता तो संपर्क.
आम्ही आता खाली उतरतोय.
हा,
कृपया थोड्या वेळात.
येस, कृपया तुम्ही थोड्या वेळानंतर कॉल करा किंवा प्रतीक्षा करा.
मैंने क्या बोला? तुम्ही ज्या वोडाफोन क्रमांकाचा कॉल करू
नाही, वडाफोन येतच नाही, वडाफोन येतच नाही.
तुम्ही ज्या वोडाफोन क्रमांकाला कॉल करू इच्छितात
तो संपर्क क्षेत्राच्या बाहेर आहे. Out of network coverage.
बाहेर, out of network coverage,
Is currently out of
out of service, coverage area, network area.
serve नहीं, network coverage area. Please call later.
bye,
Thank you.
हा, तुम्ही काय म्हणतात?
धन्यवाद.
तुम्ही काय म्हणता यांना?
कोणाला? अरे, यांना असं सांगू इच्छितो की ह्या आमच्या मॅडम आहेत, यांना थोडं मराठी शिकायचं आहे, पण त्यांचा म्हणजे ॲटिट्यूड म्हणा किंवा कॉन्फिडन्स म्हणा, ते डायरेक्ट खानदेशी
हा हा हा
Old हो चुके.
शिकायला लागल्यात त्या.
हा हा हा,
त्याच्यामुळे त्यांना हॅट्सऑफ आहे की मराठी न शिकता डायरेक्ट खानदेशीमध्ये घुसल्या.
डायरेक्ट खानदेशी.
आणि इराणीहून डायरेक्ट खानदेशी भाषा खूप कठीण आहे.
मी आता असं बोल, मी आता खानदेशी शिकीसनच राहीन.
मी आता खांडेची शिकीन सकत लाई.
नाही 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 नाही.
हे डायरेक्ट खानदेशचा ठेसा केला त्यांनी, वांग्याचं भरीत झालंय ते.
मी मी आते खानदेशी
मी आते खानदेशी
शिकी राही ना.
शिकीसनच राहीसू.
शिकी सनत राईसू.
हा, जमी राहिलं ना भो.
जमी राहिलं हो.
हा, आता याच्यानंतर यांचं म्हणजे यापुढे कसं शिकतात हे आपण थोड्या वेळाने बघूयात आणि तुम्ही कंटिन्यू करत राहा आणि या चॅनलला like, Share, final follow करा, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळतील.
आता लाईक, शेअर, subscribe.
हा, चलो, बाय.
हे एक एक जण येत आहे.
हा, बोल का
आता आपण कुठे चाललोय रे
आता भाऊच्या
भूषण दादा? आपण आता कुठे जातोय?
आपण आता भाऊंच्या सृष्टीवर चाललो आहे,
सृष्टीला जातो आहे.
हा
त्याच्यामुळे तुम्ही जॉईन करा आम्हाला. आम्ही मस्त सनसेट बघणार आहे आणि तुम्ही बघा.
हा हा
यस, भेटू.
हे पापड कुणाला रे बाबा?
भाऊच्या सृष्टी
भूषण दादा, आता हे पण बाकी आहे.
आता आपण बोलो ना, आपण भाऊंच्या
शिकते का खानदेशी भाषा?
जात आहोत ही पुणेकर.
सृष्टीला जातो आहे.
जातो आहोत.
बोलो, आता आपण भाऊंच्या सृष्टीला जातो आहे.
ऍक्च्युली जातोय is correct.
તમે ગુજરાતી છો?
आता जातोय.
નથી નથી નથી. હા હા, भाऊ भाऊ कोण आहे?
आता आपण भाऊच्या सृष्टीला जातो आहे.
जमलं जमलं जमलं, जमतय जमतय
जातो.
जमतय जमतय.
जातोय. कंटिन्युअस.
नोयालिका, नोयालिका ना? भाऊंची सृष्टी बघायला बघायला. आता आपण भाऊंच्या सृष्टीला जातो आहे.
काय करायचं?
मैंने सर को बोला, आता आपण भाऊंच्या सृष्टीला जातो आहे. सर काय बोले? गप्प बैस.
छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मीठो सो प्यारो सो मेरो मदन गोपाल. छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मीठो सो प्यारो सो मेरो मदन गोपाल.
सिंक्रोनाइजेशन.
ये वाला, हाँ, ये वाला, हाँ, ये वाला.
ये डर जाएंगे तुम्हारे.
एक बार, एक बार, एक बार.
हाँ,
इने.
अरे भाई.
आपण नाही, आपण सूर्यास्त बघायच्या.
बघायला नाही.
बघायच्या, बघा रे.
बघायच्या.
बघायला चाललो.
नाही, वर्ड चुकी काय? आपण सूर्योदय बघायला चाललो.
उदय.
उदय नाही, सूर्यास्त. सूर्यास्त बघायला चाललोय. सूर्यास्त.
आम्ही सर्व सूर्योदय बघायला चाललो. सर्व म्हण ना.
सूर्यास्त बघायला जातो.
सूर्योदय, सूर्यास्त, सूर्यास्त.
आता आपण
कशाने?
हे बघा, हा इथं सोलर प्लांट, इथं भंवरलाल जैनचा इथं फोटो तयार केलेला आहे.
मॅडम, पाईपाच्या छोट्या तुकड्यापासून येते. ज्यांनी आपल्या व्यवसायाची सुरुवात पाईपापासून केली ना, त्यांचं पाईपाचं मोजाईक.
पाईपाच्या तुकड्यापासून बनवलेलं आहे, ह्या सरांनी सांगितलं आहे.
बनाया. जिन्होंने अपने बिजनेस की शुरुआत पाइपों से की थी 1980 में. उनके पांचवें स्मृति वंदन में हमारे कंपनी के एक एम्प्लॉय थे प्रदीप जी भोसले, उनके मन में आया कि अपन भाऊ को क्या भावांजलि दे सकते हैं, तो ये पाइप का मोज़ेक बनवाया. पूरा 15 दिन में 21.9 किलोमीटर तक पाइप का लेन जा सकता है. इतने पाइप यहाँ पे यूज किए हुए हैं.
ये सामने सोलर पावर प्रोजेक्ट है, onion dehydration, fruit processing, biogas, solar, tissue culture lab. हम लोग उसके साइड से आए। 2012 में ये लैंड हमारे एरिया में आई, तो यहाँ पे ये बैरन लैंड थी, तो यहाँ पे मेन काम हुआ है रेन वाटर हार्वेस्टिंग। तो पहाड़ियों के ऊपर जो भी बारिश गिरती है, उसका हर बूंद हमने यहाँ रुकवाया, प्रॉपर टेक्नोलॉजी यूज की है, ड्रिप इरिगेशन का सही इस्तेमाल किया है और ऐसे रॉकी लैंड में हमने एग्रीकल्चर डेवलप किया।
आम्ही वरती जातोय या बसने. बघा, समोर बस उभी. एवढे जण आम्ही सगळे सोबत. अजून आम्ही वरती जातोय सगळे. कैसे लगे भैया जगह आपको?
जगह बहुत सुंदर, बहुत अद्भुत. मेरे को ऐसा घर चाहिए.
आता आम्ही चाललोय तिकडून. सनसेट झालेला आहे. आता आम्ही पुढे गार्डनच्या साईडला चाललो, अजून हायटेड जातोय. आणि इकडे सोबत आम्ही, हा गणेश इकडे माझ्यासोबत आहे. हे बघा, आता हे प्रवीण काका आहे, भूषण दादा आहे, सर आहे, मॅडम आहे आणि इधर हम जा रहे हैं. देखो, काय सुंदर जागा, एकदम मस्त आहे. इथे आता अजून <clears throat> tops व्ह्यूला आलोय, पण जागा इतकी सुंदर आहे मित्रांनो की असं वाटत नाही आपण जळगावमध्ये आहे म्हणून जैन हिल्सला. आणि तुम्ही नक्की आहे इथे. आणि इथं काहीच म्हणजे एवढं काही गर्दी नसते, पण इथं थंड वातावरण इतकं भारी आहे की इथं उन्हाळ्यात वाटतंय की म्हणजे असं हिवाळा आहे डायरेक्ट. पूर्ण थंड वातावरण आहे इथं डायरेक्ट. तुम्ही नक्की आहे इथे. आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये हा एक स्पॉट जळगावमध्ये एक चांगला आहे जैन हिल्सला. हे बघा मित्रांनो.
हर काम के लिए एक जगह होती है, वो जगह या तो बनाई जाती है या क्रिएट हो जाती है किसी भाव से. तो ये जो जगह है, हम लोग अभी भाव की सृष्टि के यहाँ पर हैं और बहुत ही शांति महसूस कर रहे हैं यहाँ पे.
किसी को अगर ध्यान करना हो, कोई परेशान हो, उसका ध्यान न लगता हो, एंजाइटी हो, डिप्रेशन हो, उसको एक बार यहाँ आकर ये पीछे जो जगह है जहाँ भाऊ बैठे हुए हैं एक खाट पे, उनके पास में बैठ जाना चाहिए और वो 10 मिनट में हमेशा के लिए ठीक हो जाएगा। ऐसी जगह ईश्वर क्रिएट करवाता है, बनवाता है लोगों के लिए। जैसे मंदिर होता है पूजा के लिए, दर्शन के लिए, हॉस्पिटल होता है दवाई के लिए, स्पोर्ट्स कॉलेज होता है, ग्राउंड्स होते हैं खेलने के लिए, स्कूल होते हैं पढ़ाई के लिए। ऐसी ही इस तरह की जगह भी होती हैं जिस पे हमारा ध्यान नहीं होता है। वो इसीलिए होती है कि आदमी अपने कचड़े को बाहर फेंक सके, निकाल सके, और हमारे भीतर का जो कचरा है उसको बाहर फेंकने के लिए हमें अपना उसका ढक्कन खोलना पड़ता है डब्बे का, और वो हम कभी खोल नहीं पाते या हमें खोलना नहीं आता है। तो इस तरह की जगह की जो एनर्जी होती है वो न चाहते हुए भी उस ढक्कन को खोल देती है और आपके अंदर जितना भी कचरा होता है, वांटेड अनवांटेड, समाज का, अपना विचारों का, वो निकलना शुरू होता है। तो ऐसी जगहों को बड़े सम्मान के साथ, प्रेम के साथ, भाव के साथ ऐसी जगह पे आना चाहिए और यहाँ पे समय बिताना चाहिए। फ़ोन कल्चर बहुत ज़्यादा हो गया है, तो यहाँ पे फ़ोन लेके तो ना आए तो बहुत अच्छा होगा। अगर आपको खुद से मिलना है, अगर आप ये जानना चाहते हैं कि आप हैं कौन, आपका नाम है रमेश सुरेश, वो तो यहाँ पे आके मिला ना, वो आपकी आइडेंटिटी नहीं होती। एक्चुअल आइडेंटिटी क्या है, उसके लिए आपको ऐसी जगह पे आना ही पड़ेगा। आपको अगर बुखार है तो डॉक्टर के पास जाना ही पड़ेगा। अगर आपको ग्रेजुएट कहलाना है तो आपको कॉलेज पास करना ही पड़ेगा। ऐसे अगर आपको सुकून चाहिए, जिसको असली सुकून बोलते हैं, तो आपको ऐसी जगह खुद आना पड़ेगा चल के। ऐसी जगह रेयर होती है और अंत में आना ऐसी ही जगह पड़ता है। पहले आ जाएंगे तो अच्छी बात है, बाद में आएंगे ज़्यादा कचरा लेके तो ज़्यादा वक्त लगेगा।
उतरतोय. रात्रीचा नाईट व्ह्यू बघा मित्रांनो, केवढा सुंदर दिसतो डायरेक्ट.
चला, आता बसमध्ये बसतो आम्ही. आता इथं परत आलेलो आम्ही तिकडून त्या स्पॉटवरनं डायरेक्ट. आता बॅग भरतो आणि डायरेक्ट निघतो आम्ही या साईडला. रूमवरनं आम्ही निघतोय आणि हे सगळे कलाकार वगैरे जात आहे इकडे या साईडला बसलेले सगळेजण. आता ते मुंबईला जात आहे, त्यांची गाडी येते. जेवण वगैरे पण ते गाडीतच करतील आणि मी पण जातो. चला गाईज, आता तिथं आम्ही सामान ठेवलेलं आहे. इकडे जातो जेवणाचं कॅरेट घ्यायला, पार्सल केलेलं आहे वाटतं.
सर, कुछ कुछ काट गया मेरे को. हाँ, काट गया. अच्छे से ले, अच्छे से ले. हाँ, मैं लेती हूँ, रुक जा, सिनेमाटोग्राफी के साथ.
हाँ, ये करेक्ट किया, मार.
ऐसा?
हाँ, बहुत सही. ये शाबाश. ये घुसा कलर ही घुसा दे. ये ऊपर आसमान में पहुंचा.
मुंह खुला एकदम बढ़िया.
अभी अभी कैसे लेना चाहिए?
ऐसा बस बेटा, जीते रहो.
नहीं, उसमें ऐसा नहीं था, ऐसा.
बाल भी बनाने होते हैं ऐसे बीच में.
कभी कभी लड़की भी बन जाता है, बस गुस्सा नहीं आता है. बोल बोला मैंने.
क्या बोलूं?
कुछ भी, मुझे गुस्सा आ गया. ये क्या है?
देखो.
ओ ओ ओ ओ असं.
डायरेक्ट डायरेक्ट डाल देते हैं.
डाल ना, मेरे पास तो चप्पल है एक्चुअली.
ओ ओ ओ ओ.
करती थी मेरे को.
निघालेले आम्ही सर्वचे सर्व. आता हे चालली मुंबईला सगळे आणि आम्ही एका ठिकाणी इच्छा देवी आकाशवाणी ठिकाणी उतरू. गाड्या लावून चला.
दादा, तुम्ही पुढे नहीं, पुढे या तुम्ही.
मैं क्या बोल रहा, सच में? अगर कभी भी जरूरत पड़ी, लाइट, म्यूजिक, कुछ भी हो, बैक स्टेज, कुछ भी.
हाँ.
आपका ये.